वर्ध्यातील गिरड येथे बोर महोत्सवात अनेकांनी चाखली व्यंजनांची गोडी. 76 प्रजातीचे बोरांचे प्रदर्शन, विद्यार्थ्यांनी लुटला आनंद. मगन संग्रहालय समितीचे आयोजन. गावरान मेवा म्हटलं की सर्वांनाच लहानपण आठवतं, मात्र नवी पिढी याविषयी अनभिज्ञ आहे. रानमेव्याचे आरोग्यदायी महत्त्व रुजवण्यासाठी गिरड येथे आयोजित गावरान बोर महोत्सव नव्या पिढीसाठी वेधक ठरले. या बोर महोत्सवात 36 शेतकरी महिलांनी 76 प्रकारच्या बोर प्रदर्शित केले, तर परिसरातील महिलांनी बोरापासून तयार केलेली व्यंजने अनेकांनी चाखून गोडी अनुभवली. बोरांवर आधारित कविता ऐकून उपस्थितही भारावले. विद्यार्थ्यांना बोरं महत्त्वाचे आकर्षण ठरले. समुद्रपूर तालुक्यातील गिरड येथील मगन संग्रहालय समितीच्या नैसर्गिक शेती विकास गावरान बोर महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या बोर महोत्सवाचे उद्घाटन गिरड ग्रामपंचायतीचे सरपंच राजू नौकरकर, मगन संग्रहालयाच्या अध्यक्षा डॉक्टर विभाताई गुप्ता, मनीषा पेंटे, प्रीतमराव व्यापारी गुरुजी, माजी जिल्हा परिषद सदस्य फकीरा खेडसे, दिनकरराव गिरडे, सुषमाताई दुबे, सामाजिक कार्यकर्ते बबनराव दावणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. गिरड परिसरात गावरान फळांची विविधता निकोप निरामय आरोग्याला चालना देणारी आहे. ही रानमेव्याची प्रसिद्धी, समृद्धी आणि समृद्ध वारसा वृद्धिंगत करून नव्या पिढीकडे सोपविणे काळाची गरज आहे. या नव्या पिढीला जागृत करण्यासाठी गावरान बोर महोत्सवाचे आयोजन करण्यात आले, असे मगन संग्रहालयाच्या अध्यक्षा डॉक्टर विभा गुप्ता उद्घाटन प्रसंगी बोलताना म्हणाले. बोर उत्सवाची सुरुवात कवी प्राध्यापक अभिजित डाकोरे व रंगनाथ तालवटकर यांनी रानबोरावर लिखित कविता सादरीकरणातून करून बोरांचे आरोग्य विषयक महत्त्व विशद केले. या गावरान बोर महोत्सवात बोर प्रदर्शनी, चर्चासत्र, मार्गदर्शन, संवाद, अनुभवकथन, पाककृती आदी कार्यक्रम पार पडले.
बोर येचाचे सुंदर कविता आहे. कवी नितीन देशमुख आमचे मित्र आहेत, त्यांची कविता आणि आजच्या या बोर उत्सवाला बिलकुल लागू पडेल अशी. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोर येचाचे, माडीचे झोके लईत झुले, माडीचे झोके लईत झुले, अंगणात माया सेवंती फुले. गेले जमाने आंबे चिचाचे, बोरीच्या खाली बोर येचाचे. आता
ब्युरो रिपोर्ट, SBN Marathi, Wardha, सोबत गजानन गारघाटे.